रामकृष्ण हरी. आटपला वाल्याचा मुक्काम आटपला आणि एकंदर पालखी आपल्या ह्याच्या लोणंदकडे रवाना. आणि एकंदर पालखीमध्ये जे सकाळपासून वारकऱ्यांची दिनचर्या चालते, <clears throat> म्हणजेच सकाळचं उठल्यानंतरचा संपूर्ण कार्यक्रम आणि एकंदर ते दिनचर्या, म्हणजे दिवसभराचं संपूर्ण अपडेटच म्हणा की मी तुम्हाला अख्ख्या दिवसभराचा अपडेट पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. आता एकंदर निरेकडे चालणारी पालखी म्हणजे कुठं आपल्या वाल्याचा मुक्काम संपला आणि तिथून लोणंदकडं. मग ही सकाळीपासून जी काय अपडेट असते ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय का नाही गड्यांनो? करतोय. मग माऊली असं का बरं करून टाकायचं ना का नाही? फाटदिशी आपल्याला लाईक करून टाकायचं, शेअर करून टाकायचं आणि सबस्क्राईब करूनच टाकायचं का नाही? एक सबस्क्रायबर म्हणजे माझ्यासाठी काय आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. आणि म्हणून मग काय आहे, तुम्हाला जर बघायचंच असेल अपडेट तर तुम्ही महत्वाचा म्हणजे सबस्क्रायबेशन करून टाकलं पाहिजे. आता हे का होईना संपूर्ण चाललेलं चित्रीकरण आहे. तर चला मी संपूर्ण दिवसभराचा अपडेट तर मी तुम्हाला देतच राह. लोणंदकडे रवाना पाहिलं पाहिलं का लोणंदकडे रवाना होणार. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण. डोक्यावरती गटोळे बघितले का? ह्या का हा डोक्यावरती गटोळे, मोठमोठे डोक्यावरती गटोळे आणि एवढे डोक्यावरचे गटोळे वज असं वज तवच तर ह्या का इकडून एक टाळ विक्रेता आलाय. ह्या का गटोळे पाहिलं का? उचला घ्या. रामकृष्ण हरी. घ्या डोक्यावर घ्या बाबा, एवढं मोठं वज घेऊन तुम्ही चालताय, भाग्य आहे म्हणायचं. पाहिलं का?
तो सुकलेला पाला साजूक तुपामध्ये भाजून घ्या आणि रोज एक एक चमचा उकळलेल्या तांदळाच्या पाण्याबरोबर घ्या. ती माऊली 5 दिवसात अगदी झणझणीत होईल बघा. गरम गाईच्या थंड दुधामध्ये भिजत ठेवा.
वारकऱ्यांना वाटलेले केळं पाहिलं का? ह्या का कसं केळं खाण्याचा कार्यक्रम चाललाय एकंदर.
सकाळी उठल्यावर त्या खारका काढून त्यामध्ये चिमूटभर हिंग टाकून खा.
ह्या का खात्यात ते वारकरी केळे, काय करायचं केळे खात्यात, पण ह्या काय असं सगळं रस्त्यावर केळे टाकून देते ते बघितलं का?
एका महिन्यात मणक्यामधील गॅस कमी होतो. उष्णता, लघवीची आग, उन्हाळी लागणे, रात्री झोप न लागणे अशा असंख्य त्रासांपासून सुटका केवळ 20 रुपयात, केवळ 20 रुपयात आमच्याकडे उपलब्ध.
खाण्याची पद्धत नाही काय नाही. आणि एकंदर हे केळे वाटपाचं चाललंय या ठिकाणी नियोजन, पाहिलं का?
असलेले पुस्तक ज्यामध्ये अशा विविध आजारांवर बांधावरचे औषध घरच्या घरीच तयार करता येईल.
हे बघा इथं केळी वाटप चालू
पुस्तकाची किंमत फक्त 20 रुपये, फक्त 20 रुपये.
आहे. कशी तरा चालते बघितली का झुंबड? अहो हे बघा हे केळ काय तरा चालते ओ, हिसकवा हिसकी. हे बघा बघितलं का? हे बघा केळ्याची हिसकवा हिसकी. हे बघा हे इकडले लागलेले बघितले का लाईन? हा हे अशी लाईन. आणि हे बघा अशी मध्ये लोक इकडून रस्त्यावर येऊन इथं लोक मध्ये घुसते ते बघितलं का? हे बघा आता त्या माऊली केळे वाटतात पाहिलं का? हा असं आहे. हिसकवा हिसकी हो सगळे केळ्यांचे हिसकवा हिसकी. इकडे सोडली लाईन. हा असं आहे. काय करायचं सांगा, लय अवघड गंभीर परिस्थिती आहे. अशा पद्धतीनं वाऱ्यामध्ये चालते दाढी कटणीचं काम. पाहिलं का रस्त्यावरती काय करायचं? रस्त्याच्या कडेला असा मंडप लावून केलेली वारकऱ्यांची सोय आणि एकंदर त्यांचं पटांगणात चाललेला स्वयंपाकाचं नाश्त्याचं आयोजन. पेट्रोल पंपावरला विसावा. पाहिलं का हे पेट्रोल पंप आणि पेट्रोल पंपावरती चाललेला एकंदर विसावा. दोन्ही धान्य धुतली आणि अशी पंपावर वाळायला टाकली आणि चालला इथं एकंदर विसावा. बघितला का ह्या का पंपावरती कसं काय वाटतं? क्षणभराचा विसांता. चालून चालून थकल्या भागलेला वारकरी जिथं जागा भेटल तिथं विसाव्याचं एकंदर त्यांचं काम चाललेलं आहे. पाहिलं हा इथं समोर गाडी लावली, गाडीमध्ये विसावा. एकंदर असा सगळा विसावा विसावा.
घेऊन या, आम्ही तेल नाही देऊ शकत, आम्हाला पुरत नाही.
रामकृष्ण हरी बाबा, कसं काय वाटतंय तुम्हाला आता ही मालिश केल्यानंतर? कसं वाटतंय या? आ आता बरं वाटतंय का ही मालिश केल्यानंतर? म्हणजे कशी काय ह्यांची सेवा कशी वाटते तुम्हाला? आ काय ह्यांना आशीर्वाद आहे का नाही? आहे ना? हा मग बस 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 बस, अतिशय सुंदर म्हणजे समाधान वाटतंय म्हणायचं तुम्हाला. ओके.
तुम्हाला काय वाटतंय ताई, हे आता चाललंय हे मशाचं, तुम्हाला कसं काय वाटतंय?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय का? आ कस काय सेवा, सुंदर सेवा आहे का नाही ह्यांची?
चांगलं सुंदर आहे.
आ काय ह्यांना आशीर्वाद आहे ना?
आशीर्वाद.
ओके. तरी वाटप चालली आहे. बघितलं का, शिस्त सोडून बेशिस्त, असं नुसतं हिसकावा हिसकवी चालते हो वारकऱ्यांचे. त्यांच्यापाशी कुठला नियम नाही, धर्म नाही, काय नाही. बघितलं का? हो का, अशी परिस्थिती आहे हो. कधी लाईन धरणार नाही ते, कधी काय नाही ते, नुसतं म्हणजे वाटणाऱ्याची सुद्धा वाट लावत्यात, अशी परिस्थिती आहे एकंदर. बघितलं असं हे हो का, बघितलं का कसं काय दान धर्म तरी कसा करायचा, म्हणजे वाटणाऱ्याचीच वाट, अशी परिस्थिती आहे एकंदर. बघितलं हे का, आता हे माऊली अशा पद्धतीनं वाटपाचं काम करतात. तिकडं लागलेला एकंदर नंबर आणि हा नंबर सोडून हे काय अशी अशी परिस्थिती.
तो पाला एक कप पाण्यात टाकून त्याचा काढा बनवा आणि अनुशापोटी रोज सकाळी प्या किंवा मूळव्याध झालेल्या माणसाला प्यायला द्या.
हे का इथं काहीतरी वाटप चालली आहे आणि एकंदर वारकऱ्यांची म्हणजे नंबर सोडून मध्ये गर्दी हे काय अशी काय काय परिस्थिती होते बघितले का आता?
15 दिवसात तुम्ही मूळव्याधचा मूळव्याध कायमचा बरा
हे का बघितलं, तुम्ही नुसतं माऊली बघत राहा काय अवस्था आहे वारकरी काय अवस्था करतात, म्हणजे वाटणाराचे कसे वाट लागते हे तुमच्या लक्षात येईल एकंदर.
त्या बेलाची आणि रोज एक
पाहिलं का? हे का हे एकंदर हे नंबरचे बारे हे पाहिलं का, हे नंबरची लाईन हे संपूर्ण लागलेली पाठीमागली लाईन आणि ही लाईन सोडून हे का हे तर काय परिस्थिती निर्माण होते बघितलं.
पाला
असं म्हणजे वाटणाऱ्यांची सुद्धा वाट अशी परिस्थिती आहे. नंबर सोडून मध्ये घुसणं हे.
आणि अर्ध्या लिंबाचा.